शाळा क्रमांक 9 टेकडी लगत घाण पाणीच्या साम्राज्य, नागरिकांच्या आरोग्याला धोका. अधिक माहिती अशी की नंदुरबार शहरातील शाळा क्रमांक 9 टेकडी लगत गेल्या 4 महिन्यापासून सफाई करणारे कर्मचारी येत नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात गटरीत घाण पाणी साचून भर रस्त्यावर पाणीचा डाब जमत आहे. यामुळे परिसरात डास, मच्छर आणि दुर्गंधी पसरत आहे. अशातच नंदुरबार नगरपालिकेद्वारे ड्रेनेज पाईपलाईनचे काम महिनाभरापूर्वी करण्यात आले होते. मात्र ठेकेदाराने थातुरमातुर कामे करून बिले काढल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. एकीकडे बोगस दर्जाचे काम तर दुसरीकडे काम अपूर्ण, ठेकेदार महिनाभरापासून गायब, असे बेजबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करणार का, असा सवाल परिसरातील नागरिकांनी उपस्थित केला आहे. गेल्या अनेक वर्षापासून परिसरात पूर्ण अंधेरा राहतो. अनेक अर्ज नागरिकांनी मुख्य अधिकारी यांना देऊन सुद्धा पददिवे कंदील लावण्यात आलेले नाही. आता याकडे नंदुरबार नगरपालिकेचे मुख्य अधिकारी तत्काळ बातमीची दखल घेऊन कारवाई करणार का, असाही सवाल नंदवीर न्यूजने उपस्थित केला आहे.
बरं का भाऊ, इथं पावसाचं पाणी असो का नळाचं पाणी असो, ते नसलं तरी गटारीचं पाणी इथं तुंबतं. इथं लहान लहान पोरं खेळता, जाया यायला इथं प्रॉब्लेम येतं.
बरोबर बरोबर
याच्या पुढं मच्छर डास वगैरे भरपूर होतात.
बरोबर.
याच्याने आमच्या आरोग्याला धोका आहे.
तो काय
इथं कोणी लक्ष देत नाही, सर्व दुर्लक्ष करता. लागलं तर इथं बघा, इथं सुद्धा पुढं गंज जमा झालेला आहे, इथं कोणी लक्ष देत नाही.
खरी बात, कोणीच लक्ष देत नाही ना, खरंच ना.
कमसे कम 2-3 महिन्यापासून इकडं कोणीच चक्कर नाही.
नाही, गडर काढणार सगळ्यात नाही, कोणीच नाही आहे.
गटर काढायला सुद्धा कोणी येत नाही.
पहिली बात, गडर काढणार बी नाही, कचरा काढणार बी नाही आणि हे कायम दाबच राहसाठी बस.
आने जाने के लिए यहाँ दिक्कत हो रही, बच्चे छोटे छोटे बच्चे हैं, ये मच्छर डांस
या जायला सुद्धा रोड असं मोकळा
आई देखल्या लागे
होते हैं,
नाही.
ते तुम्ही पाणी देखाड तुम्ही गेले मग मग बस गल्ली के
ये पानी देख लो लगे तो इधर मच्छर डांस के बारीक बारीक बच्चे गली के अंदर.
इथून कोण कुठून येणार, कोण कुणी इकडून
अंदर बस
हाँ, फिर
जाणार.
कुठे जाणार पहिली बात.
इधर इंसान रहते ना, यहाँ कौन रहता है यहाँ?
हा ना, काय
3-4 वर्षापासून
कम से
लावतो फोन डॉक्टरला,
करा तुम्ही, काय निर्णय लावा,
कम आने जाने के लिए. फिर
इथं उभे आहे आम्ही.
तुम्ही निर्णय लावून द्या.
नगर पालिका वाले क्या सोडिया लेके क्या कर रहे हैं, ये
इथं
बरोबर.
दिखता नहीं क्या पानी?
हे
पाणी
हाँ, फिर छोटे छोटे बच्चे
नगरपालिकेचं काम आहे, पुढं सुद्धा प्रॉब्लेम येतं.
बस पड
डांस मच्छर हो रहे, बीमार पड़ रहे बच्चे.
लहान लहान
त्यांना जाणीव करून दिली.
हाँ
हो, ते पूर्ण झालं.
हा, ते खंबे
इथं खंबा आहे आमचा, त्या खंब्याला सुद्धा लाईट नाही,
हाँ, लाइट नहीं उसको भी.
राहणार
पूर्ण अंधार असतं जाताना येताना.
पोल पोल आहेत पण तिथे
गल्ली मा.
इचू काटाचं
स्ट्रीट लाईट नाही.
बरोबर.
चोरी चपाटा सुद्धा इथं प्रॉब्लेम आहे.
नाही, बरोबर, खरी बात
हाँ
लक्ष पाहिजे इथं.
हा ना.
फक्त एवढीच विनंती आहे का यावा इथं लक्ष
मग हे एवढं करून द्या तुम्ही.
हाँ, यहाँ आके जरा देख तो लो खाली, कम से कम क्या
द्यावा आणि इथं काय
नाही
चल रहा है गली के अंदर.
प्रॉब्लेम आहे काही नाही तेवढं बघून घ्यायचं.
बस
हम भी इंसान रहते ना यहाँ पे.
तुम्ही बघणार नाही तर आम्ही सांगणार कोणाला?
हाँ, फिर
सांगणार कोणाला? बरोबर, खरी बात.
तुम्ही आले असते तर आम्हाला सांगायची गरज पडली नसती.
नाही
येऊन एवढी दखल घ्यावी आमची, बस एवढंच.
हे इथं यावं, एवढी इथं यावं आणि एवढं बघावं तर काय
हाँ, बस इतनी विनंती है, आके देख लो निस्ता खाली बस.
वावरदारी उनको जगह जाने को बोलो.
प्रॉब्लेम आहे काही नाही.
आने जाने के लिए जगह नहीं है. देखो लेडीज किधर से पानी का डाबड़ा जमेला है, साइड से जा रहे लेडीज, आने
हा ना.
आमचे लहान लहान मुलं इथं इच्छू काट्याचं,
जाने के लिए जगह नहीं है.
हा हा.
मच्छर डासाचं मरेले आहे, काही टायफॉइड आहे, काही ना काही प्रॉब्लेम होतो इथं.
काय मग होत
इथं लक्ष दिलं पाहिजे.
गंजा 4 महिना जायना पडेल.
3-4 महीने से गटर का गंजा है,
आमची एवढीच विनंती आहे, बाकी दुसरं काही नाही.
मग
ऊपर बैड़े का पानी आता है, सब गंजा का जमा हो जाता है. ये कौन उठाएगा अभी? ये बारीक बारीक छोटे छोटे बच्चे हैं हमारे.
इथं नाल्या सुद्धा साफ होत नाहीत.
कोण बडे भरेला येतेस ना.
नाल्या भी पूरे भरे ले, नाल्या सब.
इथं नाल्या सुद्धा साफ होत नाहीत. नाल्यामध्ये लागो तेवढी घाण, कचरा आहे, माटी आहे, मामूर घाण असते.
मग.